इथे आहे 64 योगिनी यंत्र.
नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते, नमो नमस्ते.
त्यानंतर इथे हळदी कुंकवाचं स्वस्तिक आहे, लक्ष्मीची पावलं, कवड्यांचं तोरण.
हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू दई डोळा. हे my माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा मी हो जीव तैसा.
मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला आहे 9 पिरॅमिडची ही पट्टी.
स्वामी समर्था उभी स्मृतगामी, हृदयासनिया बसा प्रार्थितो मी.
त्यानंतर बघा इथे आहे तांब्याचा सूर्य, मोरपीस लावलेला आहे. याबद्दलचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्यासोबत.
तुझेच यथा सांग साहित्य केले, मकरात स्वामी गुरु बैसविले.
आता मी तुम्हाला माझा देवारा दाखवते. देवाऱ्याच्या वरती आहे हे मोठं पिरॅमिड. त्यानंतर बघा स्वामींचा फोटो. इथे बघा हा कलश आहे.
महाशक्ती जेथे उभ्या ठाकताती, हे सर्व सिद्धी पदी लोळताती.
हे आहे श्रीयंत्र, त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ, रुद्रयंत्र, त्याच्यावर रुद्राक्षाची माळ.
असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ, परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त.
त्यानंतर हे आहे कुबेर यंत्र, स्वामींची मूर्ती आहे. इथे आहे क्रिस्टल बॉल, याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे.
सुवर्ण ताटी.
श्री स्वामी समर्थ. आता होळी आहे, त्यानंतर अक्षय तृतीया आहे, गुढीपाडवा आहे, तर हे सण लागूनच आलेले आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला सगळे सणवारे सुरू होत असतात. तर मी सगळ्या महिलांना विनंती करेल की काही गोष्टी ज्या आहे, अमुक एक गोष्टी आपल्या घरामध्ये देवासंबंधी काही गोष्टी असल्याचं पाहिजे. या गोष्टी आपण आयुष्यामध्ये एकदाच घेतो, पण त्याचा आपल्याला नेहमीसाठी फायदा होतो. तर बघा होळी येण्यापूर्वी शक्यतो तुम्हाला मी काही गोष्टी दाखवते आहे, त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. तुमच्या इथे जवळपास कुठे मिळाल्या चालेल तिथून घ्या, नाही मिळाल्या मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकता. या गोष्टी जर तुम्ही घरात आणून त्या पूजून ठेवल्या ना तर त्याचा फायदा तुम्हाला पूर्ण आयुष्यभरासाठी होतो, आपल्याला होतो, आपल्या मुलांना होतो, आपल्या घरातील प्रत्येकासाठी होत असतो. बघा आता होळी येते, अक्षय तृतीया, गुढीपाडवा हे सण अतिशय महत्त्वाचे आहे, हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी केलेले कुठले पण उपाय तोटके जे आहे ते वाया जात नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे, त्या आपल्या घरामध्ये असल्याच पाहिजे. घरामध्ये बघा सतत वारंवार भांडणं, कटकटी, काहीतरी आजारपण, क्लेश, कलह, कोणी काही आपल्या घरावर करणीबाधा काही केलेली असेल, ह्या गोष्टी काय होतात, घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात असल्यावर या गोष्टी होतात आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. खूप आपल्याला इतकं काही एक दुःख झालं का हे आजारपण, आजारपण झालं का काहीतरी संकट, हे असं चालूच असतं. माणूस म्हटला म्हणजे दुःख येणार आहे, त्याशिवाय आपल्याला सुखाची किंमत कळत नाही. पण सारखंच एकानंतर एक दुःख येत आहे असं व्हायला नको. कळत नकळतपणे आपल्याकडून काही चुका होतात, तर त्यामुळे आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या भोगाव्या लागतात, किंवा आपण काही नियमांचं पालन करत नाही, काही गोष्टी आपल्या म्हणजे असल्या पाहिजे, तर त्या आपण करत नाही. तर त्यामुळे मी तुम्हाला आज काही गोष्टी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. त्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर परत घेऊ नका, नसतील तर नक्की घ्या. मी म्हणत नाही सगळंच एकदम घ्या, तुमच्या सवडीनुसार हळूहळू घ्या, पण घ्या, या गोष्टी असल्याच पाहिजे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवते की याआधी पण मी सांगितलेलं आहे, हे पंचधातूचं स्वस्तिक आहे. तर हे स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे स्वस्तिकचं चिन्ह जे आहे ते तुमच्या घरामध्ये असलंच पाहिजे. हे स्वस्तिकचं चिन्ह तुम्ही मुख्य दरवाजाला बाहेरून लावू शकतात किंवा आतल्या साईडने तुम्ही लावलं तरी चालेल, पण शक्यतो जिथे आपण नेमप्लेट वगैरे असते मुख्य दरवाजाची तर तिथे तुम्हाला हे स्वस्तिक जे आहे ते लावायचं आहे. स्वस्तिकमुळे शुभ मंगल गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये घडतात. स्वस्तिक चिन्हामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि बऱ्याचशा संकटांपासून, दुःखांपासून आपली मुक्ती होत असते. तर त्यामुळे बघा हे स्वस्तिक चिन्ह तुमच्या मुख्य दरवाजाला असलं पाहिजे. यासोबतच बघा माझ्या घराच्या मुख्य दरवाजाला सुद्धा हे 64 योगिनी यंत्र आहे. यामध्ये वास्तुयंत्र आहे, विजय पंचदशी यंत्र आहे आणि 64 योगिनी यंत्र आहे. तर हे एक लॅमिनेटेड येतं आणि हे त्याच्यामध्ये तांब्याचं येतं. तर माझ्या घराला जे आहे ते मी तांब्याचं लावलेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या तुम्हाला सगळ्या मी स्क्रीनवर नंबर देते, ह्या त्यावर तुम्हाला मिळू शकेल. प्रत्येक गोष्टीचा सेपरेट व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. आणि बघा हे यंत्र दुर्गाष्टमीच्या दिवशी पूजा करून दुकानाच्या किंवा घराच्या दरवाजाच्या बाहेरील बाजूस लावणे आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी त्याची पूजा करणे. आता बघा ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या दाखवते, ताई आमचं घर भाड्याचं आहे तर लावलं तर चालेल का? हो, त्या घरात तुम्ही राहताय, तिथे खाताय, झोपताय, तिथे तुम्ही देवपूजा करताय, त्याबद्दल तुम्ही भाडं देताय, त्यामुळे भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्ही या गोष्टी लावू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तांब्याचा सूर्य. मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडने वरती तुम्हाला तांब्याचा सूर्य लावायचा आहे. बघा सूर्य काय असतो, सूर्य हा अंधार दूर करतो. आपल्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी तुम्हाला या सूर्याचा उपयोग होतो. यासोबतच बघा त्याच्या मागे शनीचा प्रभाव, शनिदोष जे आहे ते दूर करण्यासाठी या सूर्याचा उपयोग होत असतो. तर याबद्दलची माहिती पण याच्या बॅकसाईडला दिलेली आहे. आत्ता मी प्रत्येक गोष्टीची इन डिटेल माहिती नाही सांगू शकत. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बघा लक्ष्मीची पावलं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. आत्ता माझ्याकडे दाखवायला नाही, मी मुख्य दरवाजाला लावलेले आहे. तर लक्ष्मीचे पावलं, त्याच्यावर अमुक एक असे काही चिन्ह येतात, तर त्या प्रत्येक चिन्हाचं एक महत्त्व आहे. प्लास्टिकचे वगैरे दिवाळीच्या वेळेस मिळतात ते पावलं फक्त डेकोरेशनसाठी असतात, पण तुम्ही असे हे जे पावलं आहेत हे धातूचे आहेत, हे तुम्हाला घ्यायचे आहे. हे पण मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे मिळेल. त्यानंतर मुख्य दरवाजाला कवड्यांचं तोरण लावा. हे दिसायला पण अतिशय सुबक दिसतं आणि कवड्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी येत नाही आणि वाईट गोष्टी या बाहेरच राहतात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्यामुळे तुम्हाला कवड्यांचं तोरण मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यानंतर वारांची रांगोळी, प्रत्येक वाराच्या रांगोळीचं याच्यावर महत्त्व दिलेलं आहे. सोमवारची रांगोळी, मंगळवारची, बुधवार, गुरुवार, याच्यात एक छोटी साईज पण येते, एक मोठी साईज पण आहे. तर ही वारांची रांगोळी तुम्ही रोज अगदी एका मिनिटामध्ये ही रांगोळी काढली जाते. ज्या त्या दिवसाची रांगोळी तुम्ही देवारासमोर काढू शकतात किंवा तुम्ही मुख्य दरवाजासमोर काढू शकतात. मी मुख्य दरवाजासमोर काढत असते.
यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गाय वासरू, याच्याबद्दल मला बऱ्याच लोकांनी विचारलं पण होतं. तर गाय वासरूची मूर्ती तुमच्या देवाऱ्यामध्ये किंवा तुमच्या तुळशी वृंदावनमध्ये असलीच पाहिजे. दोघं ठिकाणी असेल तरी चालेल. गाय हे माता लक्ष्मीचं रूप आहे आणि गायीमध्ये 33 कोटी देवांचं रूप आहे. आणि बघा, आपल्याला अमुक एक सणांच्या दिवशी गायीला नैवेद्य दाखवायचा असतो. शहरामध्ये सगळीकडे गाय नसते, त्यामुळे गाय जर तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवली तर त्याचे खूप फायदे होतात. प्रत्येक गोष्टीचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर आहे, मी परत तेच सांगेल, पण मला आत्ता सगळं सांगणं शक्य नाही आहे. यानंतर <clears throat> हे एक छोटीशी ताटली आहे आणि त्यामध्ये एक कासव आहे, ठीक आहे. या कासवाच्या खालच्या साईडला नंबर्स असतात, तर हे कासव तुम्हाला देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. तर या कासवामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्याशिवाय हे कासव ठेवायचं नसतं, ठीक आहे. तर कासव पण आपण बघा प्रत्येक मंदिरामध्ये जेव्हा जातो तर तेव्हा तिथे बाहेर कासव असतं, तर हे कासव जे आहे हे आपल्या देवाऱ्यामध्ये सुद्धा ठेवायचं आहे. आता या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या मी तुम्हाला सांगते की प्रत्येक गोष्ट तुम्हाला आणून स्वच्छ धुवून त्याच्यावर गोमूत्र शिंपडायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून तुम्ही त्या वापरू शकता. <clears throat> यानंतर आहे गजलक्ष्मी, हत्ती आपण जे म्हणतो, तर गजलक्ष्मी घेताना नेहमी लक्षात ठेवा त्याची सोंड हे वरती असले पाहिजे आणि उजवा पाय हा पुढे असला पाहिजे. देवाऱ्यामध्ये आपल्याला या गजलक्ष्मी ठेवायच्याच आहे. हत्ती हे बलवान आहे, त्यामुळे जर आपण गजलक्ष्मीची रोज पूजा केली तर हत्ती एवढं बलवान मन आपल्याला मिळतं आणि कुठलंही संकट आलं तरी आपण डगमगून जात नाही. हत्तीसारखा आपण बलवान होऊन त्या संकटाशी सामना करतो आणि ते संकट आपण पळवून लावतो. तर ही एक गोष्ट आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे पिरॅमिड. पिरॅमिडची पट्टी माझ्या मुख्य दरवाजाच्या वरती पण आहे, मी तुम्हाला दाखवते. तर 9 पिरॅमिडची पट्टी आपल्याला अशी लावायची आहे मुख्य दरवाजाच्या वरती. पिरॅमिडचे सुद्धा खूप फायदे आहे. तर एक तर तुम्ही एक मोठा पिरॅमिड पण मिळतो, मुलांनी अभ्यास करताना डोक्यात तो ठेवला, डोक्यावर तो ठेवला तर त्याचा सुद्धा आपल्याला खूप चांगला परिणाम होत असतो. किंवा तुम्ही पाण्याचं जे पिण्याचं पाणी आहे त्या भांड्यावर, माठ असू दे किंवा काहीही असं तुमचं फिल्टर असेल त्याच्यावर जर तुम्ही ते ठेवलं आणि ते जर पाणी पिलं तर तुमच्यामध्ये खूप सकारात्मक बदल होतात, वाईट गोष्टी निघून जातात. तर ती एक गोष्ट तुम्ही घेऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्वामींची मूर्ती. तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असलीच पाहिजे. तर बघा अशी सेम मूर्ती माझ्या देवाऱ्यामध्ये आहे, ही स्वामींची मूर्ती आहे, तर ही सुद्धा तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये पूजायची आहे. स्वामींची मूर्ती ठेवून तुम्ही फक्त पूजा करायला लागा, तुम्हाला त्याचे खूप बदल दिसतील. हा कलश आहे, हा एक मेटलचा कलश आहे, व्हाईट मेटल. तर हा सुद्धा माझ्या देवाऱ्यामध्ये मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यात मला बऱ्याच ताईंनी विचारलं आहे. हे नारळ आहे, याला 5 पानं आहेत बघा, आणि त्याच्यावर हा कलश, याच्यामध्ये पाणी भरून मी ठेवत असते. दिसायला पण छान वाटतो आणि कलश देवाऱ्यामध्ये असला पाहिजे म्हणून मी ठेवते. यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे महामृत्युंजय यंत्र, म्हणजे रुद्रयंत्र, कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र.
यातल्या तुमच्याकडे ज्या गोष्टी असतील त्या परत घ्यायची गरज नाही आहे, पण कुबेर यंत्र, श्रीयंत्र आणि रुद्रयंत्र, त्यातल्या त्यात श्रीयंत्र जे आहे ते तुमच्या देवाऱ्यामध्ये असलंच पाहिजे. पौर्णिमा, त्याच्यानंतर लक्ष्मीपूजन, वर्षातले खूप असे दिवस येतात जेव्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो, सेवा करत असतो. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत त्या देवाऱ्यामध्ये ठेवायच्याच आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे, आता बघा श्रीयंत्रावर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ही आपण ठेवत असतो, ठीक आहे. श्रीयंत्रावर आपल्याला कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रुद्रयंत्र आहे, महामृत्युंजय यंत्र, याच्यावर आपण रुद्राक्षाची माळ ठेवत असतो. तर ह्या माळींचं सुद्धा प्रत्येक माळीचा एक वेगळा वेगळा असा त्यांचं महत्त्व आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवलेल्या आहे या तुम्हाला असतील त्या परत घ्यायची गरज नाही, नसतील तर तुम्ही हळूहळू तुमच्या सवडीनुसार घ्या. पण या गोष्टी एकदा स्थापित केल्या ना आणि त्यांची सेवा आपण अमुक एक दिवशी केली, तुम्हाला कुठल्याही गोष्टींची कमी जी आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये राहत नाही. आणि तुमच्या जवळ कुठे मिळाल्या नक्की तिथून घ्या, फक्त व्यवस्थित बघून घ्या, कारण आजकाल बघा काही चुकीच्या गोष्टी पण विकल्या जातात, तर तिथे व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. त्यानंतर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, मी स्वतः त्या ताईंकडून त्या वस्तू घेत असते म्हणून मी तुम्हाला त्यांचा नंबर देते. तर या सगळ्या गोष्टी आहे, याच्यापैकी तुम्हाला जमतील त्या गोष्टी घ्या, त्याचे अनुभव तुम्हाला 100% यायला लागतील. आणि आता सणासुदीचे दिवस सुरू होणार आहे, तर त्यामुळे बघा मी दिवाळीच्या आधी पण तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत असते, कारण दिवाळी अशी असते ना की आपण घरामध्ये बघा अगदी बेडशीट वगैरे सगळ्या अगदी पाय पुसण्यापासून सगळ्या गोष्टी नवीन घेत असतो आणि मग देवांच्या गोष्टी आपण घ्यायला कंटाळा करतो. कुठेतरी वाटतं अरे एवढे पैसे पैसे पाहायला गेले आपण 500-1000 रुपये इकडे तिकडे असे खर्च करून टाकतो आणि देवांच्या वेळेस आपल्याला ते गोष्टी जे आहे पैसे जे आहे 500 रुपये पण आपल्याला जास्त वाटतात. तर असं करू नका, कारण या गोष्टी आपल्याला बघा असं नाही की ते देवाच्या गोष्टी ही जुनी झाली की ती आपण टाकून देतो नवीन घेतो. देवांच्या गोष्टी या आयुष्यभरासाठी पुरतात, त्यामुळे या गोष्टी नक्की घ्या. आणि या गोष्टी तुम्ही बघा तुमचं ऑफिस आहे, दुकान आहे, काही तुमचा बिझनेस आहे, त्या सगळ्या ठिकाणी तुम्ही या वस्तू लावू शकतात. घरासाठी तर तुम्हाला लावायच्याच आहे, पण तुमचं कुठलं बुटीक आहे, पार्लर आहे, छोटी मोठी कसली पाववड्याची गाडी आहे, काहीही असेल तरी तुम्हाला या गोष्टी तुमच्या बिझनेस, व्यवसाय, घराच्या ठिकाणी असल्याच पाहिजे, त्याचा तुम्हाला खूप फायदा देऊन जातात. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.